नमस्कार विद्यार्थी व पालक मित्र, मी डॉक्टर सुनील राऊत, संचालक Hi-Tech Education बीड. स्वप्न MBBS 2025 या सदराखाली आज आपण एका अतिशय महत्त्वाच्या आणि आनंदाच्या विषयावरती चर्चा करणार आहोत. आपण ज्याची वाट पाहत होतो इतक्या दिवस झालं की महाराष्ट्र स्टेटचं मेडिकलचं शेड्यूल कधी येईल, प्रोसेस कधी चालू होईल, रजिस्ट्रेशन झाल्याच्या नंतर लिस्ट कधी लागेल, SML कधी येईल, विद्यार्थ्यांना पालकाला जी क्युरिओसिटी होती की आमचं ऍडमिशन कधी होईल, ह्या विषयावरती आज चर्चा करणार आहोत. या विषयावर चर्चा करण्याचं कारण म्हणजे आत्ताच MHT CETच्या CET sale अंतर्गत पोर्टलवरती एक नोटीस जाहीर झालेली आहे. त्यामध्ये फर्स्ट राऊंडचं शेड्यूल आलेलं आहे. याच्यामध्ये रजिस्ट्रेशन कधी असणार, स्टेट मेरिट कधी लागणार, सीट मॅट्रिक्स कधी येणार आणि कुठल्या कुठल्या विद्यार्थ्यांनी याच्यात रजिस्ट्रेशन करणार आहेत याविषयी आपण आज सविस्तर चर्चा करणार आहोत. तर व्हिडिओला तुम्ही नवीन असताल तर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून आता इथून पुढची जी काही प्रोसेस आहे त्याबद्दलचे सविस्तर व्हिडिओ जे आहेत आपल्यापर्यंत पोहोचण्यात आम्ही आमच्या युट्यूब चॅनलवर टाकू. त्याकरिता तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करावं लागेल. तसंच जे कोणी याच्यावर नवीन असतील तर त्यांना ज्यांना गरज आहे त्यांना ही लिंक पाठवून याच्यावरती जॉईन करायला सांगा. तर विद्यार्थी व पालक मित्र, आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. तर आजच्या व्हिडिओ चालू करूयात. तर आजच्या व्हिडिओचा विषय आहे की 2025-26 सालची Maharashtra state counselling MBBS, BMS, BDS, BHMS, BUMS, physiotherapy याबद्दलची जी काही शेड्यूल आहे त्याबद्दल तिच्या आपण चर्चा करणार आहोत. तर विद्यार्थी व पालक मित्र, सर्वात आनंदाची गोष्ट म्हणजे आपण ज्या गोष्टीची वाट बघत होतो मागच्या 18 तारखेपासून ज्यावेळेस MCC all India 15% कोट्याची ज्यावेळेस प्रोसेस चालू झाली त्यावेळेस त्यांनी एक टेंटेटिव्ह डेट दिली होती की 30 जुलै रोजी महाराष्ट्राचं रजिस्ट्रेशन चालू होईल किंवा अदर स्टेटचे 30 जुलैपर्यंत रजिस्ट्रेशन चालू होतील. पण एक आश्चर्याचा धक्का म्हणजे आज 23 जुलैच आहे, म्हणजे 7 दिवस अगोदरच त्यांनी रजिस्ट्रेशन चालू केलेलं आहे. तर विद्यार्थी व पालक मित्र, आज म्हणजे 23 जुलै 2025 ते 30 जुलै 2025 ला रात्री संध्याकाळी 11:59 पर्यंत रजिस्ट्रेशन ची साईट ओपन राहणार आहे, पोर्टल चालू राहणार आहे. तर यामध्ये कोणत्या कोणत्या कोर्ससाठी तुम्ही रजिस्ट्रेशन करू शकता, तर MBBS, BDS, BMS, BHMS, BUMS, BNYS, BPOTH, BLS, BSLP या कोर्ससाठी तुम्ही रजिस्ट्रेशन करू शकता. हे रजिस्ट्रेशन एकदाच करायचं आहे. याच्यामध्ये जे काय आहे, तुम्हाला ज्या कोर्सला जायचं आहे, तुमची जी रँक आहे, तुमचे जे मार्क आहे, त्या अनुषंगाने तुम्हाला रजिस्ट्रेशन जे आहे हे एकदाच करायचं आहे. आणि हे कधीपासून आहे, 23 जुलै 2025 ते 30 जुलै 2025 रात्री 11:59 पर्यंत तुम्हाला रजिस्ट्रेशन करायचं आहे. तर रजिस्ट्रेशन करायला तुम्हाला काय काय लागतं आहे, तर रजिस्ट्रेशन करायला तुम्ही जी काही CET सेलचं ज्यावेळेस तुम्ही रजिस्ट्रेशन केलेले होते या अगोदर, त्या अगोदर तुम्हाला जे रजिस्ट्रेशन केले होते त्यावेळेस जे काही मेल ID तुम्ही दिलेला होता रजिस्ट्रेशन करताना, त्याच्यासाठी तो मेल ID आणि पासवर्ड तुम्हाला असणं गरजेचं आहे. तर विद्यार्थी व पालक मित्र, ज्यांनी CET sale जसं PCB PCMचं रजिस्ट्रेशन केलेलं नसेल आणि त्यांना प्युअरली नीटच्या प्रोसेसमध्ये यायचं असेल तर त्यांनी न्यू रजिस्ट्रेशन करून आपला मेल ID, mobile number द्यायचा, न्यू रजिस्ट्रेशन करायचं. यामध्ये तुम्ही सर्वात महत्वाच्या कोणत्या कोणत्या गोष्टी चेक करायच्या आहेत, तर तुम्ही ज्या कॅटेगरीमधनं तुम्ही बिलॉंग करणार आहात त्या कॅटेगरीचे तुम्हाला caste certificate, non creamy layer, caste validity हे 3 सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर पॅरलली ज्या विद्यार्थ्याचं किंवा पालकांचं पॅरलल रिझर्वेशनला क्लेम करायचं आहे, जसं की कुणाला डिफेन्सचं करायचं असेल, कुणाला अपंगाचं करायचं असेल, कुणाला हिली एरियाचं करायचं असेल, तर यासाठीही त्यांचे जे काही डॉक्युमेंट लागणार आहेत ते डॉक्युमेंट त्यांना असणं खूप गरजेचं आहे. तसंच दहावीची सनद, बारावीचा मार्कशीट, तुमचा TC, nationality, domicile, medical certificate आणि तुमचा नीटचा स्कोअर कार्ड असणं हे खूप गरजेचं आहे आणि तुमचा ऍडमिट कार्ड असणं हे खूप गरजेचं आहे. तर हे डॉक्युमेंट घेऊन तुम्ही याच्यामध्ये रजिस्ट्रेशन करू शकता. फक्त हे रजिस्ट्रेशन असं पर्टिक्युलर MBBS किंवा BDS साठी नाही, तर सगळ्या मेडिकल कोर्ससाठी जे हेल्थ सायन्समध्ये आहे त्याच्यासाठी करणं गरजेचं आहे. आणि याच्यामध्ये ज्यावेळेस तुम्ही रजिस्ट्रेशन करताल तर ज्या दिवशी तुम्ही रजिस्ट्रेशन करता त्या दिवशी तुम्हाला पेमेंट करून, तुम्हाला पेमेंट दोन प्रकारचं आहे. पेमेंट दोन प्रकारचं म्हणजे तुम्ही नॉर्मल कॅप राऊंडसाठी जाणार असाल तर 1000 रुपये फीस आहे आणि तुम्ही जर मॅनेजमेंट कोट्या किंवा IQ कोट्यासाठी जाणार असाल तर तुम्हाला त्याच्यासाठी 5000 एक्स्ट्रा म्हणजे 6000चं पेमेंट करणं गरजेचं आहे. ज्यावेळेस तुमचं पेमेंट सक्सेसफुल होईल त्यानंतर तुम्हाला तुमचं जे काही रजिस्ट्रेशन जे आहे ते कम्प्लीट होईल, पण त्याच्यानंतर तुम्हाला डॉक्युमेंट अपलोड करणं आहे. डॉक्युमेंट अपलोड केल्याच्या नंतर तुम्हाला कोणती गोष्टी काळजी घ्यायची, तुमचे डॉक्युमेंट सगळे अपलोड झाले आहेत की नाही हे चेक करणं. ते केल्याच्या नंतर तुमचा जो काही ऍप्लिकेशन फॉर्म आणि फीसची रिसिप्ट हे तुमच्याकडे ठेवणं खूप गरजेचं आहे, कारण की ते ऍडमिशनच्या वेळेस तुम्हाला लागतं. कारण की तुमचा नीटचा जो काही स्कोर रोल नंबर असतो तो आणि जो काही CET application number असतो हा वेगळा वेगळा असतो आणि तो तुम्हाला ऍडमिशनच्या वेळेस अतिशय महत्वपूर्ण लागतो. त्याच्यामुळं हे जे काही दोन PDF आहेत, तुम्ही रजिस्ट्रेशन केल्याच्या नंतर तुमचा ऍप्लिकेशन फॉर्म आणि फी स्ट्रक्चर हे तुम्हाला जे काही फीस भरलेली आहे, तुम्ही पेड केलेले आहे कुठल्या राऊंडसाठी, त्याच्यासाठी तुम्हाला त्या दोन PDF तुमच्याकडे सेव्ह करणं आणि त्याच्या प्रिंट काढून ठेवणं खूप गरजेचं आहे. आता हे कधीपर्यंत करायचंय तुम्हाला, तर 23 तारीख ते 30 तारखेपर्यंत. डॉक्युमेंट बी अपलोड कधी करायचे, 23 तारीख ते 30 तारखेपर्यंत तुम्हाला अपलोड करणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर ज्या विद्यार्थ्यांनी सगळ्या कोर्ससाठी जे काही रजिस्ट्रेशन केलेलं आहे त्याची एक कॉमन लिस्ट निघते. तर कोणती लिस्ट किती तारखेला निघणार ती, 2 ऑगस्ट 2025 रोजी, म्हणजे 2 ऑगस्टला तुमचे रजिस्टर्ड जे काही कॅन्डिडेट आहे त्याची पब्लिकेशन लिस्ट येणार. त्यानंतर जे काही प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट म्हणतो आपण MBBS BDS साठी, फक्त MBBS BDS साठी, तर ती कधी होणार पब्लिश, तर 2 ऑगस्ट 2025 रोजी. याच्यामध्ये सगळेच विद्यार्थी त्याच्यामध्ये येणार. त्यानंतर जी काही सीट मॅट्रिक्स आहे, सीट मॅट्रिक्स म्हणजे काय, कुठल्या कॉलेजला किती जागा, कुठल्या कॅटेगरीला किती जागा. आता आपण जसं ऑल इंडियामध्ये पाहिलं फक्त 5 कॅटेगरी होत्या, कुठल्या तर जनरल, EWS, OBC, SC, ST. आता तुम्हाला याच्यामध्ये महाराष्ट्र स्टेट काउन्सिलिंगमध्ये कुठल्या येणार, जनरल, EWS, SEBC, OBC, SBC, VJ, NTच्या तिन्ही कॅटेगरी, SC, ST ह्या सगळ्या जागेला किती सीट मॅट्रिक्स म्हणजे जागा म्हणजे सीट विवरण जे आहे म्हणतो आपण, जागा विवरण जे आहे हे पर्टिक्युलर जे काही ते जे सीट मॅट्रिक्स म्हणतो आपण हे कधी होणार आहे तर 2 ऑगस्टलाच होणार आहे. त्याच्यामध्ये पॅरलल रिझर्वेशनला पण किती जागा असणार त्याच्याबद्दल ही डिटेल असणार. त्यानंतर ऑनलाईन चॉईस फिलिंग हे सगळ्यात महत्वाचं आहे. ऑनलाईन चॉईस फिलिंग म्हणजे कुठला असणार आहे, फक्त आणि फक्त MBBS आणि BDS ह्या दोन कोर्ससाठीच आहे. बाकी रजिस्ट्रेशन तुम्ही BMS, BHMS, BMS, BPT साठी केलेलं असणार, पण तुम्हाला रिझर्वेशन म्हणजे रजिस्ट्रेशनची जी काही चॉईस फिलिंग आहे किती तारखेला, 3 ऑगस्ट ते 5 ऑगस्टच्या रात्री 11 वाजून 59 मिनिटापर्यंत. याच्यामध्ये कुठले कॅन्डिडेट करणार आहेत तर फक्त MBBS आणि BDS चे विद्यार्थीच करणार आहेत. आपण MBBS आणि BDS चा कट ऑफ, त्यांची रँक वगैरे सांगितलं, अशाच विद्यार्थ्यांनी याच्यात चॉईस फिलिंग करावी. त्याच्यापेक्षाही कमी रँक कुणाला असतील समजा की जास्त रँक असतील त्या विद्यार्थ्यांनी केलं तरी काही हरकत नाही. पण जेव्हा आपल्याला माहिती आहे की आपला नंबर लागतच नाही आणि आपल्याला मार्क खूप कमी आहेत आणि आपल्याला कॅप राऊंडची आपण अपेक्षा करतोय, आपल्याला 200, 250, 150 मार्क आहेत, तर why should your waste your time and your counsellor also. तर जे विद्यार्थ्यांना MBBS BDS ला लागतात आपल्या काउन्सिलर सोबत चर्चा करा किती रँक पर्यंत लागायला पाहिजे, अशा विद्यार्थ्यांनी याच्यात अप्लाय करायला काही हरकत नाही. चॉईस फिलिंग करायला तारीख जी आहे 3 ते 5 तारखेच्या मध्ये आहे. रिझल्ट जो पब्लिश होणार आहे पहिल्या राऊंडचा, सगळ्यात आनंदाची गोष्ट म्हणजे त्या दिवशी विद्यार्थ्यांचं जे आणि पालकांचं स्वप्न आहे जे साकार होणार आहे ते म्हणजे 7 ऑगस्ट 2025 रोजी पहिल्या राऊंडचा जो तुमचा रिझल्ट आहे तो पब्लिश होणार आहे. आणि त्याच्यानंतर तुम्हाला कॉलेजला रिपोर्टिंग किंवा ऍडमिशनची प्रोसेस कधी असणार आहे तर ती आहे तुम्हाला 8 तारीख ते 12 तारीख, 4 दिवसामध्ये. याच्यामध्ये काय करायचं आहे तर फिजिकली जाऊन तुम्हाला रिपोर्टिंग करायची, त्याच्यासोबत तुम्हाला DD, documents, any other काही समजा ऍक्टिव्हिटीज आहेत, समजा चेक वगैरे कुठले न्यायचे, याची सविस्तर माहिती त्या त्यावेळेस तुम्हाला दिली जाईल ज्या विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालं जाईल. तर विद्यार्थी व पालक मित्र, आज व्हिडिओ बनायचा आणि आनंदाची गोष्ट म्हणजे काय की आज आपल्या 2025-26च्या प्रोसेसची नोटीस आली आहे ज्याची आपण भरपूर दिवसापासून वाट बघत आहोत. तर boys and parents, pull up your socks for the counselling of first round of 2025-26 मध्ये. तर जे काही तुम्हाला माहिती याच्याबद्दल हवी असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर दिलेला आहे, व्हॉट्सअपची लिंक दिलेली आहे. जे पॅरेंट्स आम्हाला पेड काउन्सिलिंग मध्ये जॉईन आहेत यांना तर आम्ही सविस्तर सगळ्यांना वन टू वन माहिती देतच आहोत, त्यांना वन टू वन त्यांच्यासोबत राहतच आहोत. तर ज्यांना कोणाला आमची पेड काउन्सिलिंग जॉईन करायची असेल तर लास्ट मोमेंटला तुम्ही येऊन जॉईन करू शकता. तुर्तास आजच्या व्हिडिओला इथंच थांबतो आणि ऑल the best देतो सगळ्या विद्यार्थ्यांना आणि पालकांना, आणि तुमच्या येणाऱ्या स्वप्नात जे काही कॉलेज भेटणार आहे त्याच्याबद्दल तुम्हाला शुभेच्छा. तुर्तास आजच्या व्हिडिओला इथंच थांबतो आणि आपली रजा घेतो. धन्यवाद.